नमस्कार सोलापूर, Lokpravah media Solapur येथील तिरे या गावात आलेला असून सीना नदीचा महापूर या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. सीना नदीच्या महापुरामुळे तिरे गावातील जे बाधित नागरिक आहेत, ज्यांच्या घरांनी पाणी शिरलेलं आहे, रात्रीपासून त्यांना ह्या पुराच्या पाण्यानं त्रास दिलेला आहे, या नागरिकांसोबत Lokpravah media संवाद साधित आहे. तर आपण काय सांगाल की अशा
माझं नाव स्वप्नील किशोर वाघमारे. ह्याच्या आधी असा पूर कधीच आला नव्हता, म्हणजे आम्ही तर कधी बघितलं नाही. आमच्या आजोबा पणजोबा म्हणजे आजोबा जे होते ते सांगत आहेत की पाणी आतापर्यंत कधीच गावात आलं नाही, आता तेवढं पाणी गावात आले. माझ्या मते 200-300 वर्षापूर्वी असं पाणी आलं असेल, त्याच्यानंतर पाणी आता आले. प्रशासनाने वगैरे अगोदर सांगितलं होतं सगळं, त्याप्रमाणे सगळ्यांनी आपलं घर वगैरे पूर्ण घरातलं मटेरियल वगैरे सगळं हलवलं आहे. आता सध्याला नाही म्हणजे 50% गाव पाण्यामध्ये आहे. आता हे तुम्ही बघता ते जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमध्ये पूर्ण निम्म्याच्या वर पाणी गेलेलं आहे.
शाळेमध्ये सुद्धा पाणी नाही, शाळेच्या पाणी आहे, लेकरं सगळी पाक वस्तीवाड्यात लपलेले आहेत.
शाळेमध्ये पाणी
शेती पूर्ण आमची टोटल पाण्याखाली गेली आहे. आता घरे बी जाण्याच्या हेच आहेत. आता बाकीचे जे 1 नंबर वार्डामध्ये आहेत, टोटल 1 नंबर वार्ड पाण्यामध्ये आहे. खाणं पिणं मुश्किल झालं त्यांचं. ते स्विफ्ट वरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणजे प्राथमिक शाळेमध्ये वर स्थलांतरित झालेले आहेत.
पण आता एवढं पाणी वाढले, मग तुम्ही का स्थलांतर करत नाही?
आणि कारण का आता आमचं इथं लहान लहान लेकरं आहेत आणि तिथं ते शाळा पूर्ण पॅक झालेल्या आहेत. केलंय पूर्ण, आम्ही घरापाशी थांबलो आम्ही.
फॅमिली वगैरे सगळी स्थलांतर वर झालेली आहे, पण जे जे मेन घरातले कर्ता पुरुष आहेत ना ते थांबलेत सगळेजण. ते पण आता पाणी खूप वाढले की निघून जाणार, कोण थांबणार नाही.
जीवनावश्यक वस्तूचं काय केलं?
जीवनावश्यक वस्तू सगळे घेऊन गेलेत, फक्त जे महत्वाचं म्हणजे इलेक्ट्रिक गोष्टी आहेत ते घरामध्ये वर ठेवले. बाकीचं काय नुकसान झालं, प्रत्येकाच्या घरामध्ये 10-10, 15 फूट पाणी आहे, घर निम्म्याच्या वर जास्त बुडलेलं आहे. अशी परिस्थिती आली की अजून एक दिवस पाणी राहिले तर घर पडतील लोकांचे, एवढी परिस्थिती वाईट आहे सध्याला. शेतीचं वगैरे नुकसान भरपूर झालं, नुकसान यामध्ये भरपूर झालं. एवढंच की प्रशासनाला विनंती आहे की जे नुकसान भरपाई काय आहे ते नुकसान भरपाई प्रशासनाने द्यावी.
पाण्याचा विसर्ग तर चालू आहे, चालूच आहे, म्हणजे पाण्याची पातळी इथली
पाण्याचा विसर्ग चालूच आहे, चालू
पाण्याची वाढ
वाढणारच आहे.
वाढणारच आहे.
चालूच आहे, अजून काय विसर्ग कमी झाला नाही, त्यामुळं नागरिकांचं हाल व्हावं लागलंय. बाकीचे एक नंबर वार्डातले जर टोटली सगळी वर शाळामध्ये राहण्यासाठी गेलेत. आणि इथं जर आता आम्ही फक्त राहिलो कशासाठी, फक्त घरात वस्तू आहेत बाकीच्या ते आम्ही ठेवलेल्या ते तेवढ्यासाठीच आम्ही एक मोजकेच एक 5-10 जण थांबलो आहे. आमचे मोरया प्रतिष्ठानची टीम आम्ही प्रत्येकाला मदत करतो की बाबा काय राहिले असेल काय असेल तर आम्ही बाहेर त्यांना माल म्हणजे पूर्ण रात्र जागून त्यांना आपण
जे मोरया प्रतिष्ठान इथं मंडळ आहे, त्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी झटून रात्रभर 2 दिवस रात्र जागून प्रत्येकाच्या स्वतःच्या गाड्या आणून बाहेरच्या गाड्या आणून सर्वांचं मटेरियल पोच केलेलं आहे, प्रत्येकांना मदत केलेली आहे.
आता आम्हाला 2 दिवस झाले झोप नाही आहे.
आम्ही अजून बी आम्ही तुम्हाला सांगतो की कुठं जर अडचण पडली तर आम्हाला एक फोन करा, आम्ही तिथे येतो. आम्ही छाती एवढ्या पाण्यातून आम्ही जाऊन त्यांचं सामान काढून बाहेर म्हणजे स्थलांतर केलेलं आहे.
NDRF ची टीम वगैरे आली नाही काय?
एकदा जे आलते फक्त फक्त पाण्याची जरा थोडी पातळी वाढल्यानंतर ते बी ह्या साईडला मल्ला वस्ती म्हणून आहे, तेवढंच एक आलते, तेवढंच ते परत आले नाही.
हॅलो, मी बंडूदादा सुरवशी तिरे. इथं आमच्या गावात कमीत कमी 40% पाणी गावात शिरलेलं आहे. 40 ते 50च्या आसपास गेलेलं आहे. इथं फक्त सरकारी आणि आजूबाजूच्या खेड्यागावातल्या लोकांनीच या तिऱ्या गावातल्याला अन्न पाण्याची सोय केलेली आहे. कुठल्या पुढाऱ्यांनी केली नाही, कुणी काय केलं नाही. आणि जी लोक जी मदत करते ते अन्न पाण्याची सोय केली आहे ती इथली ती सोय झाली आहे. पण इथले गावातले काय चार चमचे आहेत, ते उगा अफवा करायला, ते ह्या पुढाऱ्याने दिले, त्या पुढाऱ्याने दिले, कुठल्या पुढाऱ्याने दिले नाही, काय नाही. गावातल्या लोकांचे जेवणा पाण्याचे हालवाले आजूबाजूच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे.
प्रशासनानं काय दिलं नाही का तुम्हाला?
प्रशासन आले की थोडं बहुत आले, 200 डबे आले, कोण कोण 300 डबे आले म्हणतात, पण तेवढ्या लोकांना पुरते का 200-300 लोकांचे, हजार एक लोक आहेत, जवळ एक 700-800 लोक आहेत.
किती आहे साधारण लोकसंख्या? आणि 200-300 डबे आले.
हा, 200-300 आलेत म्हणून झालेलं आहे. आम्ही गेलो त्यावेळेला 200-400 डबे आलेले दाखवले ते. मग काय आजूबाजूच्या काही लोकांनी सहकार्य केलेलं आहे, पण अजून बी म्हणते की आम्ही अजून काय कमी पडलं तर देतो.
तुम्हाला काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
काय नाही, आमचं काय नाही, गावात जेवढे नडलेले लोक आहेत त्यांना अन्न पाणी व्यवस्थित मिळावं.
आणखी काय?
काय नाही.
घराचं वगैरे?
घराचे का आता ही पाणी सोय, आता पाणी झाल्याशिवाय तर काय करणार त्यांनी?
नुकसान किती झालं आहे अंदाजे?
अंदाजे आता काय, आता कमीत कमी आता हा पाणी उतरल्यानंतर त्यांनी सोय करावी ना, काय तर राहायची गोरगरिबाची, ती गोरगरिबाची काय तर आले झालेली नुकसानाची सहकार्य करावं एवढी.
आपण पाहत आहोत की तिरे या गावामध्ये नागरिकांचे जे घर आहेत ते आता पाण्यामध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी रात्रीपासून पाण्याचा जोर वाढल्याने आणि सीना नदी आपल्या पात्राच्या बाहेर पडल्याने आपण पाहत आहोत की हे आपण सध्या सुद्धा या ठिकाणी पाण्यात उभारून आणि या माझ्या डाव्या हाताला जर पाहिलं आपण तर हे मंदिर सुद्धा या पाण्याखाली चाललेलं आहे. आजूबाजूला आपले या ठिकाणी छोटी मुलं सुद्धा आहेत आणि या पद्धतीने या ठिकाणी प्रशासन आता यांची व्यवस्था करेल. त्याच पद्धतीने हे जे पाणी आहे ते आता ते समोरच्या घरामध्ये जात आहे आणि अशा पद्धतीने पाण्याची पातळी वाढत आहे, कारण विसर्ग हा येत असल्याने हा पाण्याची पातळी वाढतच राहणार आहे. आणि हा जो तिऱ्यागावचा पूल आहे तो सुद्धा विसर्ग वाढल्याने पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.